तोंडाला चव नसली की आपल्याला आठवण येते ती नॉनव्हेजची, आणि नॉनव्हेज म्हटलं की चिकन मटन आलंच, तर biryani पण येते त्यामध्ये. तर biryani मला खूप आवडते, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला biryani चा व्हिडिओ दाखवणार आहे. hyderabadi biryani कशी बनवायची हे आपण पाहूया. आज मी तुम्हाला hyderabadi mutton biryani दाखवणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी mutton biryani केलेली आहे. जर तुम्हाला mutton biryani करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. hyderabadi mutton biryani बनवण्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्धा किलो मटण आणि एक के जीची biryani बनवणार आहे मी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे बकऱ्याचं मटण आहे आणि खूप छान टेस्ट येते biryani ला, त्याच्यामुळे आज मी mutton biryani बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. खडा मसाला मी इथे घेतलेला आहे, तेजपत्ता, तीन चार दालचिनी घेतलेली आहे, काळी मिरी घेतलेली आहे तीन चार ते पाच, लवंग घेतलेले आहेत चार ते पाच आणि चक्रीफूल घेतलेला आहे एक आणि मोठी विलायची घेतलेली आहे, छोटी विलायची घेतलेली आहे आणि थोडंसं जिरं पण घेतलेलं आहे. तर इथं मी तूप पण वापरणार आहे biryani साठी आणि हे सगळे मसालेसुद्धा वापरणार आहे. तर आता इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. mutton biryani बनवण्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे मी टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत, दोन पिकलेले टोमॅटो आहेत हे, पुदिना चॉप करून घेतले आहे भरपूर सारा आणि दोन मोठाले कांदे चॉप करून घेतलेले आहेत उभे. आणि आता हे मटण मी शिजायला घालणार आहे. तर मटण शिजायला घालण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेते. हवं तर तुम्ही इथं तुपाचासुद्धा वापर करू शकता. तर मी इथं तेल टाकलेलं आहे तीन चमचे आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतरच आपण पुढचे साहित्य त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे हा जो मी घेतलेला आहे सगळा खडा मसाला, तो मी तेलामध्ये एक दोन सेकंदासाठी फ्राय करून घेते. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदासुद्धा मी त्यामध्ये ॲड करते. पूर्ण कांदा घालणार नाही आहे, थोडासा कांदा ठेवणार आहे मी नंतर फ्रायसाठी. आणि थोडंसं तूप पण मी त्यामध्ये टाकून घेते, कारण तूप टाकल्यानंतर जी टेस्ट येते ना ती खूप अफलातून लागते. त्याच्यामुळे मग मी इथं कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता हे छानपैकी मी तेलामध्ये फ्राय करून घेते. तर कांदा मऊसर पडेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा. तोपर्यंत आपण इथे मटणला हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. म्हणजेच काय तर आपलं मटण छानपैकी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. जरी मटण मॅरिनेट करायला ठेवलं नाही तरी चालेल, लगेच यूज केलं म्हणजे लगेच वापरलं तरीसुद्धा चालतं. तर मी लगेच वापरणार आहे इथे मटण आणि हे कोवळं मटण आहे त्याच्यामुळे लगेच शिजलं जातं. तर चवीनुसार इथे मी मीठ वापरलेलं आहे आणि हे छानपैकी आता मी मिक्स करून घेणार आहे.
आणि आता कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे, त्यामध्ये आता थोडेसे टोमॅटो पण मी ॲड करते. तर पिकलेला टोमॅटो घ्यायचा कधीही biryani बनवताना, biryani ची टेस्ट खूप छान येते. तर शिजायला घाल मटण जेव्हा आपण शिजण्यासाठी टाकतो ना त्यावेळेस हे सगळे इंग्रिडियंट्स त्यामध्ये टाकायचं, खरंच खूप छान टेस्ट येते जेव्हा आपण मिठाचं मटण शिजवून घेतो ना त्यावेळेस. तर आता को पुदिना आणि कोथिंबीर पण मी त्यामध्ये ॲड केलेले आहे आणि हे छानपैकी फ्राय होऊ देणार आहे जोपर्यंत टोमॅटो आपला मेल्ट होत नाही, म्हणजे एकदम सॉफ्ट पडत नाही तोपर्यंत. तर आता त्याच्यामध्येच मी चिमूटभर हिंगसुद्धा घालणार आहे. हिंगाची टेस्ट खरंच खूप छान येते, हिंग आवर्जून घालायचं. तर आता मी पुन्हा एक सेकंड परतून घेते आणि त्याच्यानंतर हे जे मटण आहे मीठ आणि हळद लावलेलं हे छानपैकी एकत्र करून घेणार आहे. पूर्ण मटणाला हळद आणि मीठ लागलं गेलं पाहिजे यासाठी मी हाताने मिक्स करून घेत आहे आणि अशा प्रकारे सुद्धा एकत्र करून घेते मी, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. आता त्याच्यानंतर हे सगळं मटण जे आहे ते आपण आता ह्या मसाल्यांमध्ये ॲड करून घेणार आहोत. तर आता कढईमध्ये मी हे सगळं मटण टाकून घेतलेलं आहे आणि हे छानपैकी आता मी फ्राय करून घेणार आहे. तर आपल्याला म मिठाचं मटण शिजवून घ्यायचं आहे अगोदर, त्यासाठी मी मिठाचं मटण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे छान असं परतून घेणार आहे. जवळजवळ पाच मिनिटे छानपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून कांदा, टोमॅटो आणि बाकीचे जे काही खडे मसाले आहेत ते मटणाला लागले पाहिजे आणि त्याची टेस्ट मटणाला लागली पाहिजे यासाठी. तर इथं आलं लसूण पेस्ट पण मी वरून घालते आहे. जवळजवळ दोन ते तीन चमचे छोटे आलं लसूण पेस्ट मी इथे वापरलेली आहे. आलं लसूण पेस्ट मी तेलामध्ये फ्राय केलेली नाही आहे. तेलामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली ना की तेल खूप तडतड उडतं, त्यासाठी तुम्ही नंतरसुद्धा वापरू शकता. जेव्हा तुम्ही फ्राय करायला घ्याल ना त्यावेळेसुद्धा वापरू शकता. मी इथेसुद्धा वापरलेली आहे, खूप छान टेस्ट येते. तुम्ही घरच्या घरी आलं लसूण पेस्ट करूनसुद्धा वापरू शकता. तर हे छानपैकी असं मी आता परतून घेते आहे. ह्याने काय होईल की मसाला आपल्या मटणला छानपैकी सगळीकडे लागला जाईल. आता त्याच्यानंतरची जी महत्त्वाची स्टेप आहे ती कधीही स्किप करू नका. इथं मी दही ॲड केलेलं आहे आणि दही मी मॅरिनेट करायला अगोदर ठेवलेलं नव्हतं मटणामध्ये, डिरेक्टली वरूनच वापरलेलं आहे. ह्याची जी टेस्ट आहे ना ती खरंच खूप भारी येते. अशा प्रकारे mutton biryani नक्की करून बघा, एकदम छान होते. hyderabadi mutton biryani किती फेमस आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. खूप छान लागते ही mutton biryani. तर आता मी दही ॲड केल्यानंतर दोन मिनिटं परतून घेतलेलं आहे आणि कढईवरती झाकण ठेवलेलं आहे आणि हे छान मटण आपण आता शिजवून घेणार आहोत. मी झाकण यासाठी ठेवलं की मटणाला जे अंगचंच पाणी असतं ना ते सुटलं जातं, यासाठी आपण झाकण ठेवायचं पाच मिनिटे. तर पाच मिनिटे मी झाकण ठेवलेलं होतं. तुम्ही पाहू शकताय मटणला छानपैकी असं पाणी सुटलेलं आहे आणि मी आता पुन्हा एकत्र करून घेते, म्हणजे हलवून घेत आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित छानपैकी मसाला लागला जातो आणि मटण खाली करपलंसुद्धा जात नाही. मी आज कढईमध्ये मटण शिजवून घेत आहे, कुकरमध्ये घेतलेलं नाही आहे. हे असं शिजवून घेतलं ना की खूप छान टेस्ट येते. तर आता पुन्हा मी झाकण ठेवणार आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं. आणि पलीकडे पातेल्यामध्ये तुम्ही पाहू शकता गरम पाणीसुद्धा झालेलं आहे आणि आता ते गरम पाणी मी मटणमध्ये ॲड करणार आहे. आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे, प्रॉपर शिजवून घ्यायचं आहे, कुठेही कच्चं राहिलं नाही पाहिजे, नाहीतर बिर्याणीची टेस्ट बिघडते. तर इथं मी गरम पाण्याचा वापर केला आहे. biryani बिर्याणीचं जे मटण असतं ना ते शिजण्यासाठी नेहमी गरम पाण्याचा वापर करा, थंड पाणी कधीही वापरू नका कोणतीही भाजी बनवताना. तर आता मी जेवढं पुरेसं आहे तेवढं पाणी मी वापरलेलं आहे आणि आता मी झाकण ठेवून देणार आहे आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मटण शिजवून घेणार आहे. त्यानंतर एक पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये राईस बनवून घेणार आहे आणि राईस मी कसा बनवते हे नक्की पहा. तर राईस बनवण्यासाठी इथं मी खडा मसाला घेतलेला आहे, जे मगाशी मी खडे मसाले सांगितले, तमालपत्र, लवंग, वेलची, दालचिनी, चक्रीफूल हे असं आणि जिरी हे सगळं घेतलेलं आहे आणि ते तेलामध्ये एक दोन सेकंद फ्राय करून नंतर गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायची आपण. आणि उकळी तुम्ही पाहू शकताय पाण्याला आलेली आहे. आणि त्यानंतर आता मी त्यामध्ये जे तांदूळ आहे ना, म्हणजे मी biryani राईस वापरते, दावत biryani राईस, तर ते मी दहा मिनिटे अगोदरच भिजवून ठेवलं होतं, जेणेकरून आपली biryani खरंच खूप छान आणि सॉफ्ट होईल आणि तांदूळ पण खूप छान प्रकारे शिजला जाईल. तर तुम्ही पाहू शकताय बिर्याणीचा भात पण रेडी झालेला आहे आणि मी भातामधलं सगळं पाणी ड्रेन करून घेणार आहे, जेणेकरून आपला सगळा भात जो आहे ना तो एकदम मोकळा फडफडीत होईल. यासाठी अशा प्रकारे तुम्ही राईस नक्की करून घ्या, खूप छान प्रकारे biryani होते आणि एकदम सुटसुटीत होते. तर इथं मटण पण छानपैकी शिजतं आहे आणि आता मी चमच्याच्या साहाय्याने त्याला छान असं पुन्हा हलवून घेणार आहे. तर खाली लागणार नाही याची दक्षता घ्यायची, कारण आपलं लक्ष कधीकधी नाही राहत, यासाठी आपण सतत झाकण उघडून पाहायचं. तर मटण पहा मटण शिजलेलं आहे आणि आता मी हे एका पातेल्यामध्ये मटण ट्रान्सफर करून घेते आहे. तर मिठाचं मटण छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. कोवळं मटण असलं की पटकन शिजलं जातं, त्याला जास्त वेळ लागत नाही. आता ह्याच कढईमध्ये मी पुन्हा तेल टाकून घेते आहे. तर mutton biryani बनवायचं म्हटलं की तेल आणि तुपाचा वापर खूप होतो, पण biryani एक नंबर होते. तर आता तेल भरपूर मी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दोन तीन चमचे पुन्हा तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये भरपूर सारा कांदा वापरलेला आहे. कांदा मी उभा कापून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये मी छानपैकी असा फ्राय करून घेते. तर कांदा आपल्याला जास्त गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा नाही, फक्त मऊ पडेपर्यंतच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकताय इथं भात पण किती मोकळा आणि फडफडीत दिसतोय. तर अशा प्रकारे आपण भात शिजवून घ्यायचा आणि मटण पण खूप छान प्रकारे शिजलं होतं, तुम्हाला दिसतच आहे. तर आता कांदा छान मऊसर पडल्यानंतर त्यामध्ये मी आता पिकलेला टोमॅटो जो चिरून घेतला होता तो पूर्ण टोमॅटो मी वापरलेला आहे. तुम्हाला टोमॅटो नको असेल, कोणाला आंबट biryani आवडत नाही, जास्त आंबट होत नाही, होतच नाही आंबट, पण कोणाला टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथं मी टोमॅटोचा वापर जास्त केला आहे कारण biryani खूप छान होते यासाठी. आणि आता ह्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा मी टाकून घेतलेला आहे आणि हे एक दोन सेकंद छान परतून घेते आहे जेणेकरून सगळे मसाले एकत्र होईल. आता इथं मी घरचा लाल मसाला घेतलेला आहे आणि हा सुहानाचा मटण रस्सा मस मसालासुद्धा वापरणार आहे. biryani मसाला पण घेतलेला होता, लाल मिरची पावडर पण घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे. तर हे सगळं आता मी मसाल्यामध्ये टाकून हे एकजीव करून घेते आणि अशा प्रकारे हा मसाला तयार होतो. आणि त्यामध्ये आपण थोडंसं तूपसुद्धा वापरणार आहोत जेणेकरून खूप छान टेस्ट येईल यासाठी. तर तूप टाकून घेतलेलं आहे, जवळजवळ मी एक ते दीड चमचा तूप वापरलेलं आहे इथे. आणि पुन्हा एक सेकंड आपण परतून घ्यायचं आणि त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये जे मिठाचं मटण शिजवून घेतलेलं होतं ते आता ते मा त्या त्याच्यामध्ये मी टाकून घेते आहे आणि हे आपण छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत, कारण आपण बिर्याणीचे लेअर लावणार आहोत, त्यासाठी अशा प्रकारे मटण फ्राय करून घ्यायचं. खूप छान प्रकारे फ्राय होतं आणि टेस्टही खूप छान येते बिर्याणीला. मी प्रत्येक वेळी अशीच करते आणि अजून थोडी वेगळी मेथड पण असते, ती पण अजून माझ्या चॅनलवरती आहे एका व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि इथं छान प्रकारे असं मी फ्राय करून घेतलेलं आहे मटण. hyderabadi biryani खूप साऱ्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण ही पण मेथड वापरली जाते आणि ह्या पद्धतीने मी प्रत्येक वेळी mutton biryani बनवत असते, म्हणून हीच पे मेथड मी तुम्हाला दाखवते आहे. आणि फ्राय बघू शकताय मी काढून घेतलेला आहे, खूप छान प्रकारे फ्राय झालेला आहे. आणि आता मी थर लावून घेणार आहे बिर्याणीचे, त्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि त्यानंतर वरती मी राईस घालते आहे. जेवढा आपल्याला थर लावायचा आहे तेवढा आपण लावू शकतो, एक थर, दोन थर, तीन थर, जेवढे लेअर लावायचे तेवढे आपण लावू शकतो. तर इथं मी राईस टाकून घेतलेला आहे आणि जे फ्राय केलेलं मटण आहे ते पण मी आता त्याच्यामध्ये टाकून घेते आहे. खूप छान होते अशी biryani, तुम्ही नक्की करून बघा आणि खूप टेस्टी होते. तर आता मी लेअर लावून घेते आहे आणि पूर्ण मटण आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि थोडंसं वरती ठेवणार आहे मी गार्निशिंगसाठी, खूप छान दिसते biryani यासाठी. तर आता तुम्ही पाहू शकताय मटण पण खूप छान शिजलेलं होतं, स्मेल पण खूप छान येत होता आणि तोंडाला पाणीही खूप येत होतं.
आणि खूप छान दिसते आहे biryani. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर आता पूर्ण मटण मी आता बिर्याणीमध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच काय तर थर लावून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला थर नसेल लावायचं तर, तर तुम्ही एकत्रसुद्धा करू शकता. राईस आणि हे जे मटण आहे ते एकत्र करून घेऊ शकता आणि फ्राय करू शकता. तर मी इथं थर लावून झालेला आहे आणि त्यानंतर एक कोळसा गरम करून मग मी त्यावरती तूप टाकून घेणार आहे, कारण हे खूप छान वास येतो, दम दिल्यासारखा वास येतो बिर्याणीला आणि त्याच्यामुळे मी घरच्या घरी असा दम देत असते बिर्याणीला. खूप छान टेस्ट लागते. सगळा जो सगळी जी वाफ आहे ना ती सगळी बिर्याणीमध्ये उतरते, त्याच्यामुळे बिर्याणीची टेस्ट अजूनच छान लागते.
तर अथक प्रयत्नानंतर आमची biryani रेडी झालेली आहे आणि आता आम्ही जेवण करणार आहे, कारण खूप उशीर झाला आहे आणि आता दुरी पण दिलेली आहे. तुम्ही पाहू शकताय खूप छान धूर बाहेर येतोय आणि ह्याचा स्मेल आहे ना बिर्याणीमध्ये खरंच खूप छान उतरतो. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि बाहेर पावसाचं वातावरण झालं आहे, मी तुम्हाला वातावरण दाखवते बाहेरचं, कारण तीन दिवस झालं खूपच पाऊस पडतो इथं. तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा. आणि अशा पावसामध्ये कोणाकोणाला असं एकदम चमचमीत खाण्याची इच्छा होते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला तर मग करून घेतो.
तर हा जो हैदराबादी बिर्याणीचा व्लॉग आहे ना तो जेव्हा पावसाळा चालू होता तेव्हा मी शूट केला होता आणि अपलोड करायचं राहून गेलं होतं, त्याच्यामुळे मी आत्ता अपलोड करत आहे. त्याच्यामुळे तर आता biryani मी सर्व करते आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती छान टेक्स्चर आले आणि किती छान दिसते आहे biryani. राईससुद्धा एकदम मोकळा आणि फडफडीत झालेला आहे आणि स्मेल तर काय सांगू तुम्हाला, एवढा भारी येत होता ना. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी हैदराबादी बिर्याणीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.